नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भुजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आलेलो आहोत सातेफळ, आंबेजोगाई जवळपास असलेले एक सातेफळ गाव आहे आणि ह्या सातेफळमध्ये आपण आलेलो आहोत.
ओके.
आणि हे पूर्ण हे बांधकाम कंस्ट्रक्शन झालेलं आहे आणि कंस्ट्रक्शन झालेलं आहे तर मध्ये कुठलाही आपल्याला बोरवेलचा पॉईंट निघालेला नाही. बोरवेलचा पॉईंट निघालेला आहे एकदम कॉर्नरला, बरोबर एकदम बाउंड्रीवर एकदम कॉर्नरला ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट निघालेला आहे. तर ह्या ठिकाणी टोटल कंस्ट्रक्शनचं काम, बेसमेंटचं काम कंप्लीट झालेलं आहे. आज रोजी कुठलाही पाडापाडी होणार नाही, त्याच्यामुळे एकदम बाहेरच्या बाजूला बोरचा पॉईंट निघालेला आहे ह्या ठिकाणी. तर ह्या ठिकाणचे टप्पे 125 ते 150 नॉर्मल पाणी, पण 250, 200 250मध्ये चांगलं पाणी येण्याचा सोर्स आहे. आणि हे वरचे टप्पे जर सक्सेस झाले तर त्याच्यानंतर खाली पण लेअर आहेत, एक 350 450 फुटापर्यंत बोर जाऊ शकते. कमीत कमी पाणी 1 इंच लक लागली जास्त पाणी लागू शकते. एक 2 दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. एकदम अडचणीतला बोरवेल पॉईंट होणार आहे एक आज किंवा उद्याला. ओके. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास एक 2 ते 3 दिवसाखाली बोरवेल पॉईंट दिला होता आपण आणि बोरवेल पॉईंट झालेला आहे. ह्या ठिकाणी बोरवेल आपण दिला होता आणि ह्या ठिकाणी बोरवेल पॉईंट झालेला आहे, सक्सेस झालेला आहे. जवळपास आपल्याला सांगितलेल्या लेअर प्रमाणेच पाणी लागलेलं आहे, पण अडचण अशी झाली की हे रात्रीच्या वेळेला बोर झाल्यामुळं इथला काही डिटेलमधला व्हिडिओ दिला नाही, पोहोचलेला नाही. तर व्हिडिओ ह्या ठिकाणी बरोबर आपण पॉईंट दिला होता आणि ह्या ठिकाणी सक्सेस झालेला आहे. आता हे बघू शकता, हे पंप अशा प्रकारे चालू आहे आणि विशेष म्हणजे कंटिन्यू पाणी चालू आहे, कंटिन्यू चालू आहे. ह्या ठिकाणी कसलाही पाण्याचा गॅप नाही आणि एकदम ड्राय भाग आहे आणि ड्राय भागामध्ये चांगला पॉईंट सक्सेस झाला आहे. सर जे किती वेळ चालू होता बोर आता?
आता आम्ही आमच्या कामापुरतंच चालवतो, गरजेनुसार.
गरजेनुसार. अच्छा, ठीक आहे.
आमचे वॉटरिंग झाले की आम्ही बंद करून ठेवतो.
अच्छा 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 अच्छा. एकंदरीत पाणी चांगलं लागलेलं,
खूप छान लागलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
खूप छान लागलेलं.